मी डॉक्टर विकास शिंगाडे. आज शेळी शेळ्यामधील मी जंतनाशकावरती जंतावरती बोलणार आहे. अ, तर शेळी पालनामध्ये अ, साधारणपणे आपल्याला अ, तीन प्रकारचे जंत आढळून येतात. त्यात गोलकृमी आहे, दुसरा पट्टकृमी आहे, तिसरा पर्णाकृती कृमी आहे. या तिन्ही कृमींचं निर्मूलन आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला अ, औषधं कुठली वापरायची आहेत? तर गोलकृमीसाठी आल्बमा आल्बमार हे दहा मिली वापरायचे, परंतु आल्बमार हे औषध गाभण शेळ्यांसाठी चालत नाहीये, हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. दुसरा डोस हा पट्टकृ पट्टकृमीचा आहे. तो त्या कृमीसाठी लागणारं औषध जे आहे ते फॅसनिल किंवा फॅसमिन आहे. याचा सुद्धा दहा मिलीनं शेतकऱ्यांना वापर करायचा आहे शेळे शेळ्यांमध्ये. चौ तिसरा जो कृमी आहे तो पर्णाकृती कृमी आहे. या कृमीचा सुद्धा वापर शेतकऱ्यांना अ, पाच मिलीप्रमाणे करायचा आहे अ, त्या ठिकाणी शेळ्यांसाठी. हा डोस, तिन्ही डोस तीन महिन्याला एकदा, वर्षाला चार वेळा करावे असं मी शेतकऱ्यांना सांगतो. हा डोस करत असताना अ, सकाळी सकाळी करावा. अ, डोस केल्यानंतर त्या ठिकाणी अ, एक तास शेतकऱ्यांनी शेळ्यांना चारा पाणी खाद्य देऊ नये. प्रत्येक डोसच्या मध्ये त्या ठिकाणी दहा दिवसाचं अंतर ठेवावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे डोस, वरील डोस अ, शेळ्यांच्या पिलांना प्रति महिना एक मिलीप्रमाणे वापरावेत अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.